चंद्रकांत खैरे आणि संजय राऊत यांच्यासाठी शिवसेनेचं दार बंद राहणार, खासदार संदीपान भुमरे. भीम जयंतीविषयी संदीपान भुमरे यांच्या प्रतिक्रिया. 134व्या जयंतीनिमित्त राज्यभरात उत्साह आहे आणि मोठ्या उत्साहात ती जयंती साजरी होतीये. खासदार म्हणून सर्वांना मी माझ्या वतीनं जयंतीच्या शुभेच्छा देतो. दानवे यांच्याविषयी प्रतिक्रिया. अंबादास दानवे कागदोपत्री नेता असल्याचं मी म्हणालो. मला तर एक सांगायचं आहे की त्यांनी सांगावं 6 वर्षात त्यांनी काय काम केलं. त्यांनी माझ्यावर आरोप केला की भुमरे साहेबांनी MLD सांगावं. जायकवाडीचं धरणच माझ्या मतदारसंघात आहे, त्यामुळे मला ते शिकवण्याची गरज नाही. मी एवढ्या वेळेस आमदार राहिलो, आता खासदार आहे, तरी हेच ते बोलत आहेत की भुमरे यांनी सांगावं. संजय शिरसाट यांची खैरे यांना ऑफर आहे याविषयी प्रतिक्रिया. चंद्रकांत खैरेंसाठी शिवसेनेचं दार बंद आहे, कारण चंद्रकांत खैरे सांगतात की मी एकनिष्ठ आहे आणि आम्ही गद्दार आहोत. जर आम्ही गद्दार आहोत तर तुम्ही कशाला आमच्याकडे येता? तुम्ही आहे तिथंच राहा. अनेक वर्ष तुम्ही आता पद भूषवलेत, आता तरी तुम्ही घरी राहावं. मी खासदार म्हणून सांगतोय की त्यांना आमच्या पक्षात प्रवेश नाही. पालकमंत्री काय म्हटले ते मला माहीत नाही. अंबादास दानवे संपर्कात असल्याबद्दलच्या प्रतिक्रिया. आता सर्व निवडणुका होऊन गेलेल्या आहेत, आता आमचे कार्यकर्ते सर्व सक्षम आहेत. मला वाटतं की आम्हाला आता कुणाची गरज नाही. महानगरपालिका निवडणुकीविषयी प्रतिक्रिया. मनपा निवडणुकीची तयारी आमची रोजच सुरू आहे. निवडणूक आली की आम्ही मीटिंग घेत नाही किंवा तयारी करत नाही. महानगरपालिकेवर आम्ही झेंडा फडकू एवढंच सांगतो. आदित्य ठाकरे यांचा पाणी मोर्चाविषयी प्रतिक्रिया. त्यांना माहीत आहे की अंतिम टप्पा आता पाणी योजना आलेली आहे, त्यामुळे यांचं कुठंतरी श्रेय घेण्याचा प्रयत्न ते करत आहेत. जनतेला दाखवण्याचा प्रयत्न सुरू आहे की आम्ही तुमच्यासाठी खूप कामं केलेली आहेत. मात्र ज्यावेळी आदित्य ठाकरे कॅबिनेट मंत्री होते त्यांनी किती मिटिंगा घेतल्या, संभाजीनगरात ते कधी आलेत का आणि अधिकाऱ्यांशी ते बोललेत का, त्यांचं काय योगदान आहे या योजनेसाठी ते मला सांगा. हे जे पाप आहे ते झाकण्यासाठी मोर्चा काढत आहेत. नागरिकांचे आज आपण पाण्यासाठी हाल होत आहेत. हे खैरे आणि त्यांचं पाप झाकण्यासाठी मोर्चा काढत आहेत. अंतिम टप्प्यात आता पाण्याची योजना आलेली आहे. कालच सांगितलंय की 200 MLD पाणी आता शहराला मिळणार आहे. लोकसभा निवडणूकच पाण्यावर झालेली आहे. किती मोर्चे काढा, जनतेला माहित आहे की कोणामुळं पाण्याचे हाल झालेले आहेत. पाहणी याविषयी प्रतिक्रिया. मी पाहणी देखील करणार आहे आणि पुढील आठवड्यात पाणी योजनेवर एक मीटिंग देखील घेणार आहे. आयुक्त आणि कलेक्टर साहेबांशी बोलणं झालेलं आहे. आम्ही सर्व मिळून जायकवाडी धरणापासून तर शहरातील विस्तारीकरणापर्यंत पाहणी करणार आहोत. उबाठा गळतीविषयी प्रतिक्रिया. ठाकरे गटात महाराष्ट्र लेवलला दोनच नेते राहतील, उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरे. संभाजीनगरला खैरे आणि दानवे हे एवढेच दोन नेते राहणार आहेत. संजय राऊतची देखील आम्हाला गरज नाही, आम्हाला आमचे भरपूर आहेत. त्यांना आमच्या पक्षात घेऊन त्यांच्या पक्षाचं वाटोळं करायचं नाही आम्हाला, आम्हाला त्यांची गरज नाही, आमचे कार्यकर्ते सक्षम आहेत. आदित्य ठाकरे टोला याविषयी प्रतिक्रिया. पौर्णिमा असू द्या किंवा अमावस्या असू द्या, चांगले दिवस आहे, दोन्ही दिवशी आपण पूजा करतो. अवकाळी पाऊस पंचनामेविषयी प्रतिक्रिया. ग्रामीण भागात मी जाऊन आलोय, जे पंचर आम्ही बाकी आहेत ते करण्याचे आदेश दिले आहेत.
साहेब, आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती आहे, तुम्ही अभिवादन केलं, काय सांगाल?
आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची 134वी जयंती साजरी, अगदी आनंदात उत्सवात देशभरात ही जयंती साजरी होऊ राहिली. त्यानिमित्त खासदार या नात्यानं मी सर्व समाज बांधवांना सर्वांना मी माझ्या वतीनं सगळ्यांना शुभेच्छा देतो.
संध्याकाळी मोठी मिरवणूक निघते क्रांती चौकातून, इकडे पण भडकल गेटला अभिवादन करण्यासाठी मोठ्या संख्येने लोक येतात, काय सांगाल, काय आवाहन कराल, काय सूचना द्याल?
नाही, आज भडकल गेट इथं सकाळी अभिवादन सगळे करतात. क्रांती चौकपासून सगळ्या शहरात एक चांगल्या उत्सवात सगळेजण त्याच्या सर्व समाजाचे या याच्यात मिरवणुकीत सहभागी होतात. मी एकच सांगेल की एक आपण शांततेत सर्वांनी ही जयंती पार पाडावी उत्सवात.
अंबादास दानवे कागदोपत्री नेता म्हटले तुम्ही, नेमकं काय म्हणायचं होतं?
अंबादास दानवे कागदोपत्री नेता म्हणलो तर मला एक सांगायचं की मी हेच आव्हान केलं किंवा त्यांनी सांगावं 6 वर्षाच्या काळात मी हे काम केलं, मी ते काम केलं, हे मी बोललो. आणि त्यांनी माझ्यावर आरोप केला की भुमरे साहेबांना MLD सांगावं. अरे जायकवाडी धरणच माझ्या इथे आहे, त्याच्यामुळे मला शिकवायची गरज नाही. काय मी कॅबिनेट मंत्री राहिलेलो आहे, 5 वेळेस आमदार राहिलेलो आहे, आता खासदार आहे, अजून तेच का भुमरेने हे सांगावं, भुमरेने ते. मी संसद भवनमध्ये गेलो आहे आता. आणि मग अंबादास दानवेने हे मला शिकून MLD क्युशेस हे आमचं रोजचं काम आहे. तिथे किती क्युशेस पाणी आहे, किती MLD आहे, हे आमचं रोजचं काम आहे. जायकवाडी धरणच आमची इथे, हे आम्हाला शिकून आम्ही त्यांना शिकू.
दुसरा मुद्दा असा आहे, पालकमंत्री आहेत संजय शिरसाट, ते चंद्रकांत खैरेंना म्हणतात की त्यांच्यासाठी दार उघडा आहे, तर खरंच उघडा आहे का?
चंद्रकांत खैरेसाठी शिवसेनेचं दार बंद आहे, कारण चंद्रकांत खैरे हे सांगतात की मी एकनिष्ठ आहे, हे गद्दार आहे. मग अशा लोकांना आम्ही घेणार नाही, आम्ही गद्दार आहे, तुम्ही कशाला आमच्यासाठी आमच्याकडे येता, तुम्ही आहे तिथंच राहा. मी कालच सांगितलं, आता तुम्ही घरी राहा, आता अनेक वर्ष तुम्ही पदं भूषवले, आता दुसऱ्याला भूषवून द्या.
रिटायर झाले का ते?
आता काय रिटर्न राहिलं काय? आता
त्यांना काही सल्ला असेल खैरेंना?
खैरेला सल्ला दिला ना, आता कालच सल्ला दिला मी एका प्रेसमध्ये की आता खैरेंनी आता अनेक वर्ष पदं भूषवले, आता घरी बसावं, शांततेत दुसऱ्याचं बघावं. आता खैरेला एंट्री नाही, कोणी काही म्हणून द्या, खैरेला एंट्री नाही.
खैरेला एंट्री नाही.
आणि भाजपचे राजू शिंदे हे देखील संपर्कात असल्याच्या चर्चा आहेत, नेमकं काय?
नाही, त्याबद्दल मला नाही बोलता, मी नाही बोलू
पुन्हा
बरं,
शकत.
भाजपच्या विरोधात लढलेले आहे
दुसरं आहे की चंद्रकांत
नाही, हा
पश्चिम मधून शिवसेनेच्या.
खैरेंना संजय शिरसाट ऑफर कशी देतात मग तुम्हाला
ते मी नाही बोलू शकत, पण मी खासदार म्हणून सांगतो त्यांना आमच्या पक्षात प्रवेश नाही.
मी खासदार म्हणून सांगतो, आता पालकमंत्री काय बोलले मला माहीत नाही, पण खासदार म्हणून सांगतो की आम्ही त्यांना पक्षात घेऊ शकत नाही.
घ्यायचं नाही.
नाही,
दुसरा मुद्दा, अंबादास दानवे पण संपर्कात असल्याची कुणकुण कानावर येते.
तेव्हा मी फक्त तुमच्या माध्यमातून ऐकतो की अंबादास दानवे पक्षात येणार आहे, पण मला त्याची काही माहिती नाही. माहिती घेऊन मी तुम्हाला सांगतो.
बरं, त्यांच्यासाठी दार उघडा असेल का बंद?
नाही, मी सांगतो आता सगळे होऊन गेलेलं आहे, आता निवडणुका झाल्या, सगळं काही झाले, आता आमचे कार्यकर्ते सक्षम आहे सगळे, मला वाटतं आम्हाला गरज नाही कोणाची.
मनपा निवडणुकीची तयारी सुरू झाली.
मनपा निवडणुकीची तयारी आमची रोजच सुरू आहे. निवडणूक आली म्हणून आम्ही मिटिंगा घेत नाही की तयारी करीत नाही की आम्ही आता निवडणूक आली मग मेळावा घ्यायचा असं नाही. आम्ही रोजच तयारी, रोजच काम करतो, आमचं रोजच तयारी असते. आणि महानगरपालिकेवर आम्ही झेंडा फडकू एवढं सांगतो तुम्हाला.
आदित्य ठाकरे संभाजीनगरमध्ये काढणार अशा देखील माहिती समोर येत आहेत.
त्यांना माहिती आहे आता पाणी हे अंतिम टप्प्यात आता योजना आलेली आहे, पाणी मिळणार आहे, मग याचं कुठंतरी आपण श्रेय घेतलं पाहिजे, जनतेला दाखवलं पाहिजे की आम्ही तुमच्यासाठी लई काम केलं. पण ज्यावेळेस आदित्य ठाकरे कॅबिनेट मंत्री होते त्यांनी किती मिटिंगा घेतल्या? एखादी मिटिंग घेतली का? संभाजीनगरला आले का? त्यांनी अधिकाऱ्याची मिटिंग घेतली का? त्यांनी काय केलं ह्या योजनेसाठी मला सांगा, काय केलं त्यांनी? अरे हे जे घडलं, हे जे पाप, हे सगळं हे झाकवण्यासाठी मोर्चा काढून राहिले, हे खैरेचं आणि यांचंच पाप आहे सगळं. जे नागरिकाला आज पाणी ते हाल हाल होऊ राहिले, तर हे सगळं खैरेचं आणि त्यांचं पाप दाखवण्यासाठी मोर्चा काढू राहिले. मला एक सांगा, आता अंतिम टप्प्यात योजना आलेली, पाणी मी कालच सांगितलं 200 MLD पाणी भेटणार आहे आणि आता थोडा दिलासा नागरिकाला भेटणार आहे आणि थोड्याच दिवसात आणखीन पाणी मुबलक मिळणार आहे. इतके दिवस हाल झाले, ही निवडणूकच लोकसभेची ही पाण्यावर झालेली काय, त्याच्यामुळं त्याची काळजी आहे मला, कारण यांचं पाप आहे. आता यांचं पाप हे झाकवण्यासाठी हे मोर्चा वगैरे काढणार आहे, पण किती मोर्चे काढा काही करा, जनतेला माहिती आहे कोणामुळं हाल झाली.
बरं, तुम्ही काही पाहणी वगैरे करणार आहात पाणी पुरवठा योजनेची?
मी पाहणी करणार आहे, मी नेहमी माहिती घेतो. मी आणखीन एक मिटिंग घेणार आहे पुढच्या आठवड्यात आणि माझं आयुक्ताचं आणि कलेक्टर साहेबाचं बोलणं झालं आणि कॉन्ट्रॅक्टर, मी, आयुक्त आणि आपले सगळे पक्षाचे पदाधिकारी, अधिकारी आम्ही सगळे मिळून आपल्या जायकवाडीच्या धरणापासून तर आपल्या फिल्टर प्लांटपर्यंत आणि शहरातले जे काही विस्तारीकरण आहे हे सगळं आम्ही पाहणी करणार आहे.
सर, मोठ्या प्रमाणात
मी सांगतो उबाठा गटात वर महाराष्ट्र लेवलला दोघं राहतील, कोण? आदित्य ठाकरे आणि उद्धव साहेब, आणि संभाजीनगरला खैरे आणि दानवे, हे इतकेच राहणार आहे. किती?
कोणी राहत नाही काय?
हे चौघं सोडून बाकी सगळे
म्हणजे संजय शिरसाट पण
हा?
वळणार आहात.
संजय राऊत पण तुमच्याकडे येतात का?
संजय राऊतची आम्हाला गरज नाही, आम्हाला कोणाचीच गरज नाही, आम्हाला आमचे भरपूर आहे, आम्हाला गरज नाही काय? आम्हाला त्यांना घेऊन आमच्या पक्षाचं काय वाटोळं करायचं का? जसं तिकडं वाटोळं झालं. हा, आम्हाला त्यांना घेऊन म्हणजे आम्हाला त्यांची गरज नाही. आम्हाला आमचे कार्यकर्ते सक्षम आहे, आमचे कार्यकर्ते सगळे इमानी द्वारे काम करतात. जिल्हा परिषद असून द्या, पंचायत समिती असून द्या, महानगरपालिका असून द्या, नगर परिषद असून द्या, याच्यामध्ये आमचा युतीचा झेंडा फडकणार आहे. अजून काही विचारायचं असेल तर विचारा, कुठल्या बाबतीत विचारा. काय
ते त्यांनी काळजी घ्यावी असं शिंदे शहांच्या भेटीवर आदित्य ठाकरेंनी टोला मारला.
मला काय म्हणायचं, पौर्णिमा असू द्या, अमावस्या असू द्या, हा चांगला दिवस आहे.
हम्म,
पौर्णिमाला आपण काय वाईट समजतो का?
हम्म,
हा, पौर्णिमा अमावस्या, अमावस्या दिवशी आपण पूजा करतो, पौर्णिमा दिवशी पूजा करतो.
हम्म.
मला एक वाटतं की हे चांगले दिवस आहे, येणारा दिवस हा चांगला आहे. त्यांच्या मनात थोडं चलबिचल असती, पण आम्हाला काही नाही, येणारा दिवस काम करणारा हा चांगला दिवस आहे. पौर्णिमा असून द्या, नाही तर अमावस्या असून द्या, कोणता वार असून द्या, हा चांगला वार आहे. कोणता वार वाईट आहे मला सांगा. हा वार वाईट कोणता आहे तुम्ही सांगा.
बकरा बकरा छाट जाएगा असं संजय राऊत म्हणाले. आज हट है तो कल कट है.
मी काय म्हणतो, बकरा छाटने जाएगा, जिसने बात किया वो छट जाएगा. क्या?
मागे 2-4 दिवसापूर्वी आपल्याकडे अवकाळी पाऊस मराठवाड्यात बऱ्या प्रमाणात झाला. संभाजीनगरमध्ये मोठं नुकसान झालेलं आहे. त्या संदर्भात पंचनामे अजूनही बाकी आहेत आणि मग शेतकऱ्यांचा हातातोंडाशी आलेलं पीक होतं.
पंचनामे मी ग्रामीण भागात प्रत्येक तालुक्यात जाऊन आलो, बऱ्याचशा गावात जाऊन आलो. पंचनामे जे राहिले असते ते करायला सांगितले, पण मला वाटतं पंचनामे झालेले, पण राहिले असते तर ते करायला लावलेले. धन्यवाद.